मी प्रवीण राजमाने आपल्या shetishastra या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकाची पातेगळ का होते त्याची कारणे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ती समस्या येऊ नये म्हणून त्यावरती कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून अशी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, कपाशीमध्ये पातेगळ का होते याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे वातावरणातील बदल, जसे की उन्हाळा सतत सूर्यप्रकाश चांगला पडतोय आणि अचानक जर ढगाळ वातावरण राहिलं त्यामुळे सुद्धा पातेगळ होऊ शकते. त्याचबरोबर सतत पाऊस पडत असला तर कपाशीचं पीक अन्न शोषण करण्यात कमी पडतं आणि पातेगळ सुद्धा होते. त्याचबरोबर तिसरं कारण आहे की जर पाण्याचा दीर्घकालीन ताण बसला, त्याला वेळेवर पाणी दिलं गेलं नाही तरी सुद्धा पातेगळ ही होत असते. त्याचबरोबर चौथं कारण आहे जर मॅग्नेशियम, बोरॉन आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा फवारणीमध्ये पुरवठा झाला नाही तरी सुद्धा पातेगळ होऊ शकते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पाचवं कारण आहे जर याच्यामध्ये रसशोषक किडी जसे की मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी यांचा अटॅक जबरदस्त झाला आणि आपण वेळेवर फवारणी केली नाही, त्याचं नियंत्रण वेळेवर मिळवलं नाही तरी सुद्धा पातेगळी होत असते. तेव्हा शेतकरी मित्रांनो, पातेगळ होऊ नये म्हणून आपण कुठल्या काळजी घेतल्या पाहिजे, कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे, काय काय केलं पाहिजे याची सविस्तर माहिती आपण उपाययोजनेत पाहणार आहोत. त्याचं सगळ्यात पहिली उपाययोजना आहे, जर तुमची पातेगळ जास्त प्रमाणात होत असेल तर तुम्ही बोरॉन 20 ते 25 ग्रॅम, सॉरी 25 ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप, त्याचबरोबर प्लॅनोफिक्स हे अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हे घटक असलेलं एक हे आहे, PGR आहे की जेणेकरून हे जे प्लॅनोफिक्स आहे त्याचं प्रमाण वापरायचं आहे 4 ते 5 मिली प्रति 15 लिटर पंप, त्याचं प्रमाण अतिशय कमी घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्या याच्यामुळे सुद्धा तुमची पातेगळ थांबण्यास नक्कीच मदत होईल. परंतु याचं प्रमाण तुम्ही चुकायचं नाही. जर चुकलं तर आपल्या कपाशीवर निश्चितच त्याचा वाईट परिणाम दिसून येईल, त्याच्यामुळे जास्तच पाते गळू शकतात. म्हणून प्लॅनोफिक्सचा वापर करताना जरा जबाबदारीने करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पुढचा विचार करून फवारणी घ्यायची असेल आणि तुमची कपाशी जी अनावश्यक वाढ जर झाली असेल, त्याची हाईट जास्तच वाढली असेल तर तुम्हाला त्याची वाढ रोखण्यासाठी तुम्हाला एखादं PGR वापरायचं आहे. जसं की आता त्याच्यामध्ये मग चमत्कार असेल, लिहोसिन असेल, त्यांचं प्रमाण आहे 25 ते 30 मिली प्रति 15 लिटर पंप, त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही एखादं बुरशीनाशक वापरू शकता, जसे की 22 टीन, M45 किंवा शामीर या पद्धतीने साधं तुम्ही बुरशीनाशक वापरू शकता, जेणेकरून तुमची पातेगळ थांबेल. त्याचबरोबर तिसरी उपाययोजना आहे, तुम्हाला वेळेवर पाणी द्यायचं आहे. जर पाऊस पडला नाही तर तुम्हाला वेळेवर पाणी द्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा दीर्घकालीन ताण बसता कामा नये. अशा पद्धतीने उपाययोजना केल्या तर निश्चितच तुमची पातेगळ होणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही नातेवाईक असतील, कापूस उत्पादक शेतकरी असेल त्यांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवण्यास विसरू नका. धन्यवाद.